अजून एक संधी मिळायला हवी होती. आयुष्यात आपल्याला काय कमवायचंय हे कळलं पाहिजे. एकाच घरातले सहा सहा लोक कोरोनानं गेले. माणसाची किंमत कळायला एवढे लोक जाणं गरजेचंच होतं का? एकेकाळी चक्रवर्ती समजल्या जाणाऱ्या राजांची आज समाधी कुठं सापडत नाही आणि सापडलीच तर त्याच्यावरती फुलं व्हायला माणूस सापडत नाही. मित्र हो, कालचक्र खूप मोठं आहे. एक जिवंत व्यक्ती म्हणून आपली किंमत त्यापुढं एखाद्या धुलीकणापेक्षाही खूप छोटी आहे. कोरोनानं दाखवून दिलं की कुणीही सहज मरू शकतो. श्रीमंत, गरीब, वृद्ध, तरुण, पुरुष, स्त्री, वयस्क, मूल, आई, वडील, भाऊ, बहीण, जिवंत असलेला प्रत्येकजण अवेळी मरू शकतो. हा संदेश या आजारानं दिलाय. या आजाराची दुसरी लाट ओसरण्याच्या मार्गावर आहे. या लाटेची दाहकता आपण पाहिलेली आहे. प्रत्येकाच्या जवळची किमान एक व्यक्ती या लाटेत गेली आहे. पुढची तिसरी, चौथी आणि अशा अनेक लाटा याबद्दल अजूनही अनभिज्ञता आणि भीती आहेच. तरीही आपण मीच मोठा या तोऱ्यात असू तर कुठेतरी चुकतोय. शंभर एकर जमिनीचा मालक दहा वीस मढ्यांसोबत एकाच सरणावर जळून गेला. शेकडोंच्या गोतावळ्यात जिचं तोंड दिसत नव्हतं ती माऊली वारस नसल्यासारखी एकाकी गेली. ज्याच्या हाकेवर गाव गोळा व्हायचा तो ॲम्ब्युलन्समध्ये एका कोपऱ्यात फक्त श्वास मिळावा म्हणून तडफडून मेला. असं बोललं जायचं की याच्या सात पिढ्या बसून खातील. तो मात्र पूर्वज आणि वंशज नसल्यासारखा एकटाच गेला. जर हे लोक एखाद्या दुर्धर आजारानं किंवा अपघातानं गेले असते तर विषय वेगळा असता, मनानं स्वीकार केला असता. पण आठ दिवसांपूर्वी काहीही त्रास नसलेला चालता बोलता माणूस गेला ही भावनाच मनाला सहन होत नाही. बरं, जी व्यक्ती गेली ती सहजासहजी नाही, तर ज्या गोष्टीची चहूबाजूला मुबलकता आहे, अगदी आपल्या शरीराच्या आजूबाजूला प्रचंड प्रमाणात आहे पण घेऊ शकत नाही, त्या ऑक्सिजन अभावी गेली. हे किती दुःखद आहे. मी बघितलं या सर्वांना शेवटचा श्वास घेताना, शेवटचा आचका घेताना या सर्व लोकांच्या मनात काय विचार आला असेल? आपली संपत्ती, नातेसंबंध, घर, जमीन, शरीर, कमाई, भविष्य, स्वप्न, नाव, जात, धर्म, काय आठवत असेल सर्वात शेवटी? फक्त एक एकच संधी मिळावी, मी मी माणूस म्हणून जगेन असंच वाटलं असेल ना शेवटचा दीर्घ श्वास घेताना? हे सर्व लिहिताना मी आणि ऐकताना तुम्ही जिवंत आहात. आपल्याला अजून एक संधी मिळाली आहे, मग आपण माणूस म्हणून जगतो आहोत का? निसर्ग अधूनमधून माणसाला माणूसपण शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. या महाप्रलयातून आपण वाचलो आहोत, आता तरी माणूसपण शिकायला काय हरकत आहे? का अजून एखाद्या संकटाची वाट बघायची आहे? प्राधान्य कशाला द्यायचं हे ठरवता आलं पाहिजे. या काळात वैद्यकीय क्षेत्रातल्या प्रत्येकाचं प्राधान्य माणूस वाचवणं हे होतं आणि राहील. कदाचित ते प्रोफेशन आहे म्हणून असेल, पण ज्यांना माणूस वाचवता येत नाही त्यांना माणुसकी जपता तर नक्कीच येईल. एकदा का ही जाणीव झाली की मग आयुष्यात काय कमवायचं हा प्रश्न शिल्लक राहत नाही. आणि शेवटचा दीर्घ श्वास घेताना दुसऱ्या संधीची आस लागून राहत नाही. स्टे होम स्टे ही संकलित माहिती दिनेश पोद्दार यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. त्यांचा mobile number nine eight six zero three five four eight double one. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.